लेखणीचे योद्धे अण्णाभाऊ साठे यांना पत्रकार कृती समितीचे क्रांतिकारक अभिवादन जनतेच्या मनात जागृतीचा उजेड पसरवणारे शोषित वंचित आणि कष्टकरी वर्गासाठी लेखणीच्या माध्यमातून आवाज उठवणारे थोर समाज सुधारक आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले या कार्यक्रमात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले कार्यक्रमात उपस्थितांनी अन्नाभाऊंच्या विचारांना अंगीकारण्याचा आणि त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन सामाजिक कार्यात, कार्यात पुढे चालण्याचा संकल्प मनाशी धरला कार्यक्रमात प्रमुख उपस्थितांमध्ये अध्यक्ष अब्दुल पठान सचिव शब्बीर मनियार सहसचिव अकबर शेख आपले मनोगत व्यक्त केले यावेळी खजिनदार रजाक मुजावर सहखजिनदार कलीम पटेल क्रियाशील सदस्य इरफान मंगलगिरी युवराज वाघमोडे यांचा समावेश होता त्याचप्रमाणे प्रमाणे लेबर न्यूजचे पत्रकार रफीक देगनाळकर पत्रकार फारुख सय्यद पत्रकार अश्वाक शेख ज्येष्ठ पत्रकार तोडनुरे यांच्यासह सह समितीचे इतर पदाधिकारी सदस्य व विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र समितीच्या आज त्यांना जयंतीनिमित्त अभिनंदन करतो आणि पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्हा शाखेच्या वतीने साहित्यरत्न अण्णासाहेब साठे यांच्या जयंतीनिमित्त आज तमाम सोलापूरकरांना आमच्या कृती समितीकडून त्यांना मी अभिवादन करतो आज चा चा या ठिकाणी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे लोकशाहीर होते त्यांच्या शायरीच्या माध्यमातून त्यांनी अनेक आंदोलने केली ज्यावेळेस ब्रिटिश आपल्या देशावर राज्य करत होते त्यावेळेस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे त्यांचे जे शायरी होती त्या शायरीच्या माध्यमातून त्यांनी जनक्रांती घडवून आणलेली होती असे थोर आमचे साहित्यक अण्णाभाऊ साठे यांना मानाचा मुद्रा आणि आज परत एकदा मी त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करून त्यांना मी मानाचा मुद्रा करतो जय हिंद जय महाराष्ट्र आज अण्णाभाऊ साठेकर का जयंती मुखेपर के तरफ से कुटी समिति की तरफ से हम अभिनंदन करने के लिए आए ले हमारे अध्यक्ष मुन्ना भाई पठान हमारे अकबर भाई शपीर भाई हमारे अशफाक भाई काका रफिक भाई हमारे